जय शिवराय. माझं नाव जागृती विनाश धलपे आणि मी आज आपल्यासमोर विषय सादर करत आहे, चला मानवता धर्म जागवू. महोदय, मानवता म्हणजे काय? मानवतेचं काम करायचं म्हणजे काय करायचं? तर मानवता म्हणजे आपल्यासमोर असलेल्या व्यक्तीच्या दुःख वेदना यातना ह्या समजून घेऊन त्या दुःख वेदना यातना निवारण्याचं काम करणं म्हणजे मानवतेचं काम करणं असं मला वाटतं. मानवता म्हणजे फक्त मनुष्याने मनुष्याच्या दुःख वेदना यातना समजून घेणं असं नाही, तर मनुष्याने प्रत्येक जीव जातीच्या दुःख वेदना यातना समजून घेणं म्हणजे मानवतेचं काम करणं असं मला वाटतं. आणि तेच मानवतेचं काम आपल्याला करायचं आहे, तोच मानवतेचा धर्म आपल्याला जागवायचा आहे आणि त्याच मानवतेच्या मार्गावर आपल्याला जायचं आहे. पण मनुष्य नेमकं चुकीचं करून बसतो, अमानवतेचं कार्य करत बसतो. मग बहिणाबाई म्हणतात की माणसा माणसा कधी होशील माणसं, माणसा माणसा कधी होशील माणसं, लोभासाठी झाला माणसाचा रे काणूस. आणि मग आपण लोभासाठी मनुष्य अमंगळ कृत्य करतो आणि अमानवतेचं कृत्य करतो आणि त्यावरच निश्चय असे बळ तुका म्हणे त्याची फळं, म्हणजे ते फळ आपल्याला भोगावं लागतं ते कोरोनाच्या संकटच्या रूपाने. वरळीमध्ये आताच एक घटना झाली 19 एप्रिल 2020ला. 19 एप्रिल 2020ला वरळीमध्ये घटना झाली. एका व्यक्तीला छातीमध्ये दुखत होतं आणि त्या व्यक्तीला उपचाराची गरज होती, पण त्या व्यक्तीला कोणत्याही रुग्णालयाने कोरोनाच्या संशयाने उपचार दिले नाही आणि त्या व्यक्तीची त्यातच मृत्यू झाला. महोदय, हे खूप अमानवतेचं कृत्य आहे, कारण त्या व्यक्तीला जर त्यावेळेस उपचार दिले गेले असते तर ती व्यक्ती कदाचित आज जिवंत असती. म्हणूनच म्हणतात माणूस पक्षासारखा उडायला शिकला, माणूस पक्षासारखा उडायला शिकला, माणूस माशासारखा पोहायला शिकला, पण खरं तर आज गरज आहे माणसाला माणसासारखं जगायला शिकण्याची. आज कोरोनाचं थैमान संपूर्ण जगावर आहे, कोरोना संपूर्ण जगावर आक्रमण करत आहे आणि त्यावेळेस गरीब लोकं असतील, हातावर पोट असणारे लोकं असतील, ते आज उपासमारीने लढत आहेत, उपासमारीला आज तोंड देत आहेत. पण त्यांना मदत करण्यासाठी आज अनेक संस्था असतील, सरकार असेल, हे लढत आहे आणि त्यांच्यासोबतच आज आपल्याला मदत करायची आहे. ती आपण मदत केली, त्यांची जाणीव आपण घेतली, तेव्हाच आपण मानवतेचा खऱ्या अर्थाने धर्म स्वीकारला असं म्हणता येईल. आजच्या काळामध्ये बिल्डिंगमध्ये जर एखाद्या व्यक्तीला कोरोना झाला असेल, एखाद्या बिल्डिंगमध्ये जर एखाद्या व्यक्तीला कोरोना झाला असेल तर ती बिल्डिंग आपण नक्कीच सील करू, ती एरिया आपण सील करू, पण त्या कारणासाठी पूर्ण बिल्डिंगमधल्या लोकांना वाईट टाकणं हे कितपत योग्य आहे हे आपल्याला समजून घ्यायला हवं. आणि हे जेव्हा आपण समजून घेऊ शकू ना, त्यावेळेस आपण मानवतेचा धर्म खऱ्या अर्थाने स्वीकारू शकतो. जर एखाद्या व्यक्तीला कोरोना झाला असेल, एखाद्या व्यक्तीच्या कुटुंबाला कोरोना झाला असेल तर आपण त्यांना भेटू शकत नाही, पण निदान त्यांना भावनिक आधार तर देऊ शकतो ना. आणि तो भावनिक आधार आपण जेव्हा देऊ ना, त्यावेळेस आपण खऱ्या अर्थाने मानवतेचा धर्म स्वीकारू असं मला वाटतं. आणि त्याचप्रमाणे आपल्याला मानवतेनं जगायचं आहे, तो मानवता हा शब्द खऱ्या अर्थाने अवलंबण्याचा आहे आणि मानवतेच्या मार्गावर खऱ्या अर्थाने जायचं आहे. म्हणून मी म्हणेल की राहू घराघरामध्ये, राहू घराघरामध्ये आरोग्याची ज्योत पेटवू, कर्तव्याची मशाल घेऊन कोरोनाला मात देऊ. राहू घराघरामध्ये आरोग्याची ज्योत पेटवू, कर्तव्याची मशाल घेऊन कोरोनाला मात देऊ. चला आता आपण सारे विचारांनी एक होऊ, चला आता आपण सारे विचारांनी एक होऊ, चला आता आपण सारे मानवतेचा धर्म जागवू, चला आता आपण सारे मानवतेचा धर्म जागवू. जय हिंद, जय महाराष्ट्र.